जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यामध्ये 76 दोषी कर्मचारी आणि अधिकारी हे दोषी आढळले होते. या दोषी अधिकाऱ्यापैकी 21 कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. काल अंबड उपविभागीय अधिकारी यांच्या वतीनं अंबड पोलीस ठाण्यात 28 कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील 48 कर्मचाऱ्यावर अद्यापही गुन्हा दाखल होणं बाकी आहे. स्वाभिमानीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं प्रशासनाला झोकावं लागलं आणि हे गुन्हे दाखल करावे लागले. स्वाभिमानीच्या वतीनं आम्ही माननीय उच्च न्यायालयात या विरोधात याचिका दाखल करणार होतो. त्या दबावामुळेच आज प्रशासनाने या दोषी तलाठी आणि कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. यांना तात्काळ आता अटक झाली पाहिजे आणि त्यांच्याकडून अपहरित झालेल्या रकमा वसूल कराव्यात, हीच आमची या शासनाकडे मागणी आहे.
हे काय अतिवृष्टीचं जे काय समजा तलाट्याने घोटाळे घातले, यायला कधीच घेऊ नका का आम्हाला. हे हमेशाच घोटाळे घालतात आम्हाला. पंचनामे पुन्हा 5 बार होते आणि एक बार पैसे येत नाही. याचा जसं विचार करा. आता नुकसान झाली आमची, सर पाऊस पडलाय आणि असे घोटाळ्या घालणाऱ्याला काहीतरी पावबंद करायला पाहिजे सरकारने, का मनमानीच द्यायची? तसं व्हायला नाही पाहिजे. शेतकऱ्याची फसवणूक होती यांनी, असं आमचं शेतकऱ्याची काळजीने दखल घ्यायला पाहिजे. आणि आता अजून नुकसान भरपाईचं जसं काहीतरी पंचनामे व्हायला पाहिजे.
अंबड तालुक्यातील अतिवृष्टीचे नुकसान घोटाळ्यात जे कर्मचाऱ्यावर जे घोटाळे केले त्यांच्यावर गुन्हे दाखल चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि सातत्याने हे घोटाळे करीत राहते, जेणेकरून शासन या शेतकऱ्यांना अनुदान देतं आणि मधीच सगळे अधिकारी लोक शेतकऱ्यापर्यंत पुढे येऊन देत नाही. त्याची शासनाने अजून दखल घ्यायला पाहिजे.
अधिकाऱ्यावर आज गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यांनी शेतकऱ्यांच्या पोटचे असून यांनी मधात पैसे खाल्ले. यांना बडतर्फ करा, पण यांच्याकडून जे पैसे घेतलेले आहेत ते वसूल करून परत शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावं, ही मला शासनाची विनंती करायची आहे.